मंडळी रामराम. ज्या शेतकऱ्यांचा कापूस सध्या आता या अवस्थेत असेल, म्हणजे तुम्ही इथं पाहू शकता पातेधारणा आणि जी काही फुलधारणा आहे तर ती इथं सुरू झालेली आहे. आणि एकंदरीत कालांतराने जर विचार केला तर बोंडधारणा तिथं सुद्धा सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर या टायमाला आपल्याला एक बोंडअळीसाठी फवारणी घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही विचार करताल हा साठ पासष्ट सत्तर दिवसाच्या आसपास कापूस पीक गेलेला आहे आणि या टायमाला आपल्याला बोंडअळीसाठी नेमकं का फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, इथं आपण मोठ्या तिथं चुका करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोंडअळीचा येण्याचा कालावधी आपल्याला आधी समजून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्या कापूस पिकाला पातेधारणा आणि फुलधारणा अवस्था चालू झालेली असते तर अशा टायमाला जो काही बोंडअळीचा पतंग असतो तर तो येऊन आपल्या पात्यामध्ये फुलामध्ये तिथं अंडे घातलेले आपल्याला पाहायला मिळतात. जर तुमच्या प्लॉटमध्ये अशा प्रकारे डोमकळी दिसत असेल, म्हणजे फुल तर चांगलं लागलेलं आहे परंतु ती असं बंद असेल तर त्याला डोमकळी म्हणतात. आणि ती डोमकळी जर उघडून पाहिली तर त्याच्यामध्ये आपल्याला अळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतं. तर निश्चितच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये साठ सत्तर दिवसापासूनच जो काही बोंडअळीचा प्रादुर्भाव आहे तर तो आपल्याला सुरू झालेला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत तुम्ही बोंडअळी कधी पाहता, ज्यावेळेस एकशे वीस एकशे तीस दिवसाच्या आसपास आपला कापूस पीक जातो, जे कापसाचं बोंड आहे त्याला छिद्र दिसतं किंवा बोंड आतमधून खराब झालेलं असतं, अशा टायमाला तुम्हाला समजतं की आपल्या कापूस पिकामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, पतंग, त्याच्यापासून अंडी, त्याच्यातून आळी आणि पुन्हा एकदा कोश आणि पुन्हा एकदा पतंग, अशा प्रकारे जे काही बोंडअळीचं जीवनचक्र आहे तर ते चालू असताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि हा योग्य टाईम आहे मित्रांनो, तुम्ही जर इथं चुकले तर भविष्यामध्ये शंभर टक्के तुमच्या कापूस पिकावरती बोंडअळी येते. तर बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी सध्या एक आपल्या कापूस पिकावरती आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, फवारणीमध्ये मी दोन तीन ऑप्शन तुम्हाला देतोय, त्या दोन तीन ऑप्शनपैकी कोणताही एक पर्याय निवडण्याचा इथं प्रयत्न करा. निश्चितच मित्रांनो, मी नवनवीन औषधं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना सांगत असतो, परंतु काही शेतकऱ्यांना ती नवीन औषधं आवडत नाही किंवा काही शेतकऱ्यांना ती थोडी महाग वाटतात. त्याच्यामुळे तुमच्या सोयीनुसार, तुमच्या गरजेनुसार, असं नाही की बाबा मी चॅनलवरती जेवढे औषधं सांगतोय तेवढे तुम्हाला तुमच्या कापूस पिकावरती नेऊन मारायचेच. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार, तुम्हाला तुम्हाला ते परवडत आहे का, तुम्हाला त्याचा खर्च किती होतोय, त्या हिशोबाने तुम्हाला जे काही औषधाचं मॅनेजमेंट आणि खर्चाचं मॅनेजमेंट आपल्या कापूस पिकावरती करणं गरजेचं आहे. आता एखादा शेतकरी पंधरा सोळा क्विंटलपर्यंत कापसाचं उत्पन्न घेत असेल तर तो थोडा खर्चाला मागं पुढं पाहणार नाही, परंतु आठ नऊ दहा क्विंटलपर्यंत ज्या शेतकऱ्याला सरासरी कापूस पिकाचं उत्पादन येतंय तर अशा शेतकऱ्यांनी निश्चितच खर्चांवरती तिथं बंधन आपल्याला घालणं कुठेतरी गरजेचं आहे. मित्रांनो, बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी दोन जबरदस्त कीटकनाशकं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि एक प्रॉपर फवारणी, त्याच्यासोबतच पातेगळ वगैरे होऊ नये याच्यासाठी काय उपाययोजना आत्ताच तुम्ही करू शकता ते सुद्धा आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मित्रांनो, बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त एक नवीन मागच्या वर्षी कीटकनाशक आलेलं आहे, तर ते आहे सुमिटोमो कंपनीचं मेशी या नावाचं कीटकनाशक आहे. मित्रांनो, याच्यामध्ये प्रोपेनोफॉस पर त्याच्यासोबतच फेनिओपरमेथ्रिन म्हणजे प्रोपेक्स सुपर प्लस डेनिटॉल, ज्याच्यामध्ये जे महत्त्वाचे दोन घटक होते तर ते एकत्रित कॉम्बिनेशन म्हणजे मेशी या कीटकनाशकामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आपल्याला तीस मिली मेशी या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. अन्यथा शेतकरी मित्रांनो, हे थोडं महाग वाटत असेल तर रेग्युलर जे तुम्ही प्रोपेक्स सुपर वापरता, ज्याच्यामध्ये प्रोपेनफॉस प्लस सायपरमिथ्रिन हा घटक आहे, तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता पंचवीस ते तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, हे दोन्ही कीटकनाशकं असेच, याचं प्रमाण आपल्याला चुकूनही जास्त वापरायचं नाही. जर तुम्ही पस्तीस चाळीस पन्नास मिलीपर्यंत पर पंपाला या औषधाचं प्रमाण जर वापरलं तर आपल्या कापसाचे हे जे पान आहेत आता तुम्हाला फ्रेश दिसत आहे, जास्त प्रमाण झाल्यामुळे हे अशा प्रकारे एकदम कडक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ते कालांतराने आपल्या कापूस पिकाच्या झाडापासून गळून गेलेले पाहायला मिळतात. मित्रांनो, दोन कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक समजलं असेल. आता बाकीच्या गोष्टी काय करायच्या आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नीम ऑइलचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो, नीम ऑइलचा वापर केल्यामुळं आपल्या कापसाचे पानं आणि त्याच्यासोबतच कापूस पीक इतकं कडू होईल, पुढील पंचवीस ते तीस दिवस आपल्या कापूस पिकावरती बोंडअळीच नाही त्याच्यासोबतच इतर कुठलेही रस शोषण करणारे कीड प्रॉपर जगू शकत नाही. तर नीम ऑइलमध्ये तुम्ही एक कडू राजा या नावाचं औषध आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता पंधरा मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. भलेही तुम्हाला ते नसेल वापरायचं, हे चांगलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, इतर कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं चांगलं नीम ऑइल नीम ऑइल तिथं वापरायला विसरू नका. मित्रांनो, एक नीम ऑइल, एक कीटकनाशक आणि आपल्याला एक बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. होतं काय, या टायमाला भरपूर सारे पातेधारणा आपल्या कापूस पिकाला झालेली असते आणि या टायमाला जर ढगाळ वातावरण कंटिन्यू आठ दहा दिवस जर पाऊस राहिला तर अशा टायमाला पातेगळ जी असते तर ती पातेगळ होण्यासाठी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर एखादा साधं बुरशीनाशक घ्या, जास्त महाग घ्या असं काही अर्थ नाही, ज्याच्यामध्ये साप पावडर घेऊ शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा एम पंचेचाळीस अँथ्रॅकॉल किंवा रेडोमिल गोल्ड यांसारखे तुम्हाला जे स्वस्त पडेल त्या बुरशीनाशकाचा याच्यामध्ये वापर करा. जास्त महागाचे बुरशीनाशक कापूस पिकाला वापरण्याचा काही प्रयत्न करू नका, जेवढा जास्त काही फायदासुद्धा आपल्याला कापूस पिकावर बुरशीनाशकाचा होत नसतो. मित्रांनो, ही फवारणी तुम्ही तुमच्या कापूस पिकावरती करून पहा. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. तोपर्यंत रामराम.